आपण लावलेलं छोटंसं रोपटं ज्यावेळी आपल्यापेक्षा कितीतरी पटीने वाढतं, फुला फळांनी लगडतं, त्यावेळी मन खरंच मोहरून जातं. ह्या सीझनमध्ये ही तिसऱ्यांदा केलेली खुडणी आहेत. भरपूर शेंगा आहेत, सगळ्यांनाच द्यायच्या आहेत, पण मी शेअर करते दोन अप्रतिम अशा रेसिपी माझ्या आईच्या आणि आजीच्या स्पेशालिटी असलेल्या. ही आहे शेंगोणी, म्हणजे झणझणीत आणि चटकदार असं मस्त कालवण, आणि ह्या आहेत ठेचीच्या शेंगा. खरं तर मेन इन्ग्रेडियंट चांगला असेल ना तर रेसिपी अप्रतिमच होते. आणि ह्या आहेत दवणी जातीच्या गावठी शेंगा, खूप छान मधुर गोडसर लागतात आणि ह्यापासून ह्या दोन झक्कास रेसिपी बनवूयात. चला. आजीज रेसिपीजमध्ये शेवग्याच्या शेंगांची ही पहिली रेसिपी आहे, झक्कास अशी शेंगोणी. यासाठी 2 ते 3 शेंगा, मध्यम आकाराचा कांदा, बटाटा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. गरम मसाला, मीठ, हळद, 5 मसाला, वाटपासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, आलं, लसूण आणि ओला नारळ, धणे, जिरं, गूळ आणि चिंच. आणि ह्या इतक्याच इन्ग्रेडियंटसोबत बनवणार आहोत आपण एक झक्कास झणझणीत असं शेंगांचं कालवण शेंगोणी. मध्यम आकाराचा कांदा, मध्यम आकाराचा टोमॅटो आणि मध्यम आकाराचा बटाटा कापून घ्यायचा आहे. बटाटा अशाच पद्धतीत उभं कापलं गेलं पाहिजे. त्यानंतर शेंगा आपण साफ करून घ्यायच्या, ज्या आपण जनरली करतो. शक्यतो शेंगांचे समान लांबीचे भाग करून घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. ह्या गावठी शेंगा असल्यामुळे अशा पद्धतीत काढायला लागतात आणि थोडा वेळ जातो. आपल्या नॉर्मल शेंगा असतील तर त्याचे सालच झटकन निघतात. आता ह्या शेंगांचे समान तुकडे करून ह्याला व्यवस्थित सोलून झालं की आपल्याला याला गरम पाण्यामध्ये थोडा वेळ उकळा घ्यायचा आहे. एका बाजूला गरम पाणी करून ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या शेंगा घालायच्या. वाटप करण्यासाठी आपण कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, ओलं खोबरं आणि त्यासोबतच धणे आणि जिरं हे सगळं घेऊन वाटप करायचं आहे. धणे जिरं असं टाकण्याऐवजी तुम्ही धणे जिरं पावडरसुद्धा घेऊ शकता. आता एका कुकरमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालायची. आता आपण कापलेल्या भाज्यांपैकी कांदा आणि टोमॅटो यात घालायचे. तेलावरती व्यवस्थित परतवायचं. ह्याला पाणी सुटावं लवकर यासाठी यात मीठ घालायचं चवीनुसार आणि एकजीव करून याला झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपल्या शेंगांना व्यवस्थित एक उकाळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे त्याचा. आणि हे जे आहे कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित गुलाबी रंगाचे झालेले आहेत. आता यामध्ये आपण केलेलं वाटप टाकायचं आहे. वाटप टाकल्यानंतर व्यवस्थित तेलावर हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले टाकायचे. अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि 1.5 चमचा 5 मसाला. आता यामध्ये आपण उकळून घेतलेल्या शेंगा टाकायच्या आहेत पाण्यातनं काढून आणि त्यानंतर बटाट्याचे काप टाकायचे आहेत. हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते सगळं धुवून जो मसाला आहे तो परत यात टाकून द्यायचा आहे. आपल्याला जितकं पाणी हवं आहे, जितकं लिक्विडाईज ठेवायचं आहे तितकं पाणी यात घालायचं. शक्यतो बुडतं राहिलं पाहिजे अशा पद्धतीत. आणि त्यानंतर याला कुकरला लीड लावायची आणि फक्त एक शिटी घ्यायची आहे. एक शिटी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कुकर निवू द्यायचा आहे. आता हा निवला आहे, आपण बघूयात यात शेंगा आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. बघा किती छान तेलाचा थर आलेला आहे. व्यवस्थित बटाटा आणि शेंग शिजलेली आहे आणि हे शिजल्यानंतरच याला आपण चिंच लावायची आहे, त्याआधी लावायची नाही. म्हणा एका शिटीमध्ये हे व्यवस्थित शिजतं.
चिंचेचा असा कोळ करायचा आणि तो घालायचा आहे आणि त्यानंतर गूळ घालायचा आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकजीव करायचा. आता गॅस पुन्हा लावायचा आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. असं छान खळखळून उकळलं की याला गॅस बंद करायचं आहे. व्यवस्थित तेलाचा तवंग आला म्हणजे अगदी छान झाला, खमंग वास असा सुटलेला आहे. आणि आता बंद करून थोडा वेळ हे निवू द्यायचं आहे. कुठलाही पदार्थ वाढण्याआधी थोडासा सेट व्हायला हवा, एक 5 ते 10 मिनटं. आणि आता सर्विंग. अतिशय छान, टेस्टी आणि चटकदार झणझणीत असं हे कालवण होतं. याला आम्ही शेंगोणी म्हणतो आणि खूप सुंदर चविष्ट असं हे कालवण नक्की ट्राय करा. आपल्या गावठी शेंगा असल्यामुळे हे कालवण अप्रतिम शेंगोणी लागते. आता यानंतर आपण बनवायची आहे दुसरी इतकी सुंदर आणि स्पेशल अशी डिश आणि ती म्हणजे ठेचीच्या शेंगा. या शेंगांसाठी आपण थोडीशी जाडसर शेंग घेतली तरीही चालते आणि त्यानंतर हिंग, मीठ, हळद, 5 मसाला, पिठामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ, चिंच आणि गूळ आणि वाटपासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, मिरची, लसूण आणि या इतक्याच इन्ग्रेडियंटमध्ये आपण अगदी झक्कास झणझणीत आणि क्रिस्पी अशा मस्तपैकी ठेचीच्या शेंगा करायच्या आहेत. आणि त्यासाठी पुन्हा एकदा शेंगा समान लांबीमध्ये कापून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे, त्यांना व्यवस्थित साल काढायची आहे त्याची आणि थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये एक उकाळा येईपर्यंत त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे करण्याने दोन गोष्टी होतात. एक म्हणजे बऱ्याचदा शेंगांना हरवटपणा असतो, तो जातो आणि आपल्याला ह्या शेंगा अर्ध्या शिजवून घ्यायच्या जेणेकरून ह्या अशा खोलता येतील आणि त्यातल्या बिया काढता येतील आणि ह्या अशा व्यवस्थित राहतात आणि त्यातल्या सगळ्यांमधला गर हा जो आहे तो तसाच ठेवायचा आहे, फक्त बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला बॅटरची तयारी करायची आहे. ह्या सगळ्या साफ झाल्यात. बॅटरसाठी आपण घ्यायचं आहे आपलं वाटप. वाटपासाठी आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि त्यासोबतच गूळ आणि चिंच हे सगळं यात घालायचं आहे आणि व्यवस्थित वाटप करून घ्यायचं आहे. धणेजिरं पूड वापरली तरी चालेल किंवा ह्यात दळताना धणेजिरं घेतलं तरीही चालेल. व्यवस्थित वाटप करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग, मीठ, हळद, मसाले, त्यामध्ये 5 मसाला आपण टाकलेला आहे फक्त. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चण्याचं पीठ अर्थात बेसन आणि क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण यात तांदळाची पिठी घेत आहोत. तांदळाच्या पिठीसोबतच आपण थोडासा रवासुद्धा वापरू शकतो. आता ह्यामध्ये आपल्याला बॅटर थोडंसं असं थिक कन्सिस्टन्सीचं करायचं आहे, अगदी पातळ करायचं नाही आहे. एकीकडे आपण पॅन ठेवायचं आहे, त्यात तेल गरम करत ठेवायचं आहे. आपलं बॅटर छान झालेलं आहे. आता बॅटर आणि त्यासोबत थोडंसं तांदळाची पिठी वरनं लावण्यासाठी आपण ही जी शेंग आहे ही अशी ओपन करायची आहे, व्यवस्थित खोलून त्याला आपण बॅटरमध्ये घोळवायचं आहे. बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला तांदळाच्या पिठीमध्ये घोळवायचं आहे आणि हे आपण मस्तपैकी तेलामध्ये कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत छान तळायचे आहेत. त्यासाठी आधी सगळ्यांना व्यवस्थित बॅटरमध्ये घोळवून, पिठामध्ये घोळवून व्यवस्थित रचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून एक शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं तेल घालायचं, झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनिटामध्ये ह्या पूर्ण शिजून अगदी व्यवस्थित होतात आणि त्यानंतर ह्यांना परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत दोन्ही बाजूने परतवून थोडंसं तेल घालून व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्रायची बिलकुल गरज नाही. अगदी हेल्दी, टेस्टी आणि झक्कास अशा ह्या शेंगा होतात. आणि अशा मस्त बारीक आणि पातळ छान झाल्यामुळे ना त्याला क्रिस्पीनेसही येतो. बघा, अगदी असा खडखरून आवाज येतो याचा, मस्तपैकी होतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि ह्या दोन्ही रेसिपी ट्राय करून मला नक्की कळवा की तुमची शेंगोणी आणि ह्या झक्कास अशा युनिक अशा ठेचीच्या शेंगा, ह्या दोन्ही रेसिपीज ऑल टाईम हिट आणि सगळ्यांचं मन जिंकणाऱ्या आहेत. आजीज रेसिपीजमध्ये माझ्या आजीच्या आणि आईच्या स्पेशालिटी असलेल्या काही युनिक, ऑथेंटिक, पारंपरिक रेसिपीज मी शेअर करत असते. शेंगोणी आणि ठेचीच्या शेंगा तुम्ही मार्केटमधल्या किंवा घरच्या शेंगांपासून करून बघा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीजसहित. तोपर्यंत नमस्कार, बाय.